लोकसभा 2024च्या निवडणुकांमध्ये सगळ्यांचं लक्ष सध्या baramati लोकसभा मतदारसंघाकडे लागून राहिलेलं आहे. baramati मधून नेहमीप्रमाणेच sharad pawar गटातर्फे supriya sule उभ्या आहेत, तर ajit pawar गटातर्फे त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार उभ्या आहेत. नणंद भाऊजाईच्या या लढाईमध्ये कोण जिंकणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागून आहे. baramati मधील बुजुर्ग मंडळी sharad pawar यांच्या पाठीशी आहे, तर तरुणाई ajit pawar यांच्या पाठीशी आहे. आता supriya sule जिंकोत किंवा सुनेत्रा पवार जिंकोत, शेवटी सीट तर पवार घराण्याचीच असणार आहे. supriya sule यांचा दावा आहे की त्या मतदारसंघासाठी खूप काम करतात, लोकांचे प्रश्न संसदेमध्ये मांडतात, त्या उत्कृष्ट संसदपटू आहेत, त्यांना 5 वेळा संसद रत्न पुरस्कार मिळालाय. आता हा पुरस्कार कसा मिळालाय हे आम्ही अगोदरच आमच्या एका व्हिडिओमधून स्पष्ट केलेलं आहे. असाच पुरस्कार अमोल कोल्हे यांनी सुद्धा विकत घेतलाय. चमकोगिरी करण्यासाठी ही लोकं काहीही करू शकतात. narendra modi यांच्या लाटेपुढे जर supriya sule यांचा पराभव झाला तर EVMवर रडण्याव्यतिरिक्त यांच्याकडे दुसरं कुठलंही कारण असणार नाहीये. अनेकांचं म्हणणं असं आहे की supriya सुळेच जिंकणार आहेत, मात्र अनेकांची इच्छा अशी आहे की त्यांनी यावेळी पडावं. घोडा मैदान समोर आहे, निकाल लागायला फार वेळ लागणार नाहीच आहे. मतदानाची हवा एका रात्रीत बदलत असते. सुनेत्रा पवार यांनी ही निवडणूक जिंकावी यासाठी ajit pawar आकाश पाताळ एक करणार ह्यात काही शंकाच नाही. sharad pawar यांचं म्हणणं असं आहे की baramati मी वसवलेली आहे, baramati मध्ये जो काही विकास केलेला आहे, झालेला आहे, तो मी केलेला आहे, माझ्यामुळे झालेला आहे, तेव्हा अजितदादांनी उगाच याचं क्रेडिट घेऊ नये. मतदान शेवटी कोणाच्या पारड्यात जाणार हे बारामतीकर ठरवतीलच. मात्र या निमित्तानं एक गोष्ट आवर्जून तुम्हाला सांगावीशी वाटते, ती नीट ऐका. शरदचंद्र पवार साहेब maharashtra चे 4 वेळा मुख्यमंत्री होते, 6 वेळा आमदार म्हणून विधानसभेत गेले, 2दा राज्यसभेवर गेले, त्याआधी 6 वेळा लोकसभा खासदार म्हणूनही दिल्लीत गेले. दिल्लीमध्ये अनेक वर्ष sharad pawar मंत्री राहिले. supriya sule स्वतः एकदा राज्यसभेवर आणि 3 वेळा लोकसभा खासदार म्हणून दिल्लीत गेल्या. आता तर यांची तिसरी पिढी सुद्धा विधानसभेमध्ये पोहोचली आहे रोहित पवार यांच्या रूपानं. तरीही या सगळ्यांनी इतकी वर्ष फक्त गवतच उपटले, काम तर काही केलं नाही. आणि यांची अपेक्षा अशी आहे की कामं आता इतरांनी करावीत. म्हणजे devendra fadanvis यांच्याकडून या लोकांच्या अपेक्षा आहेत की त्यांनी मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम, भटक्या विमुक्त समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न सोडवावा, दुष्काळी परिस्थितीवर सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनीच मार्ग काढावा, लघुउद्योग असो किंवा मोठे प्रकल्प असो ते सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनीच आणावेत. म्हणजे मग sharad pawar, रोहित पवार, supriya sule आयत्या पिठावर रेघोट्या मारायला मोकळे. मंडळी, या बाबतीमध्ये तुमचं काय मत आहे? नेहमी देवेंद्र फडणवीस यांच्याकडूनच अपेक्षा करायच्या आणि त्यांनाच हिणवायचं, त्यांनाच नावं ठेवायची, हे पवार कुटुंबाचं धोरण तुम्हाला पटतं का? कमेंट बॉक्स मोकळा आहे, रिकामा आहे, पटापट कमेंट करा आणि व्यक्त व्हा. या सगळ्या प्रकारावर तुमचं काय मत आहे हे जाणून घेण्यासाठी आम्ही देखील उत्सुक आहोत. तेव्हा तुमच्या मनात जे काही आहे ते बिनधास्तपणे कमेंट बॉक्समध्ये कळवा. अजून जर तुम्ही आमचं महाप्रपंच ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. राजकीय घडामोडी रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय श्रीराम.